नमस्कार. आईच्या प्रेमाइतकं प्रेम या जगात आपल्यावर कोणीही करू शकत नाही. ज्याने आईच्या उदरात हे चार गुण आत्मसात केले त्याला अपयशाची चिंता नाही. आचार्य चाणक्य हे महान विद्वान होते. आचार्य चाणक्य हे मौर्य समाजाचे समकालीन होते. मौर्य समाजाच्या स्थापनेत आचार्य चाणक्य यांचा महत्त्वाचा वाटा होता. त्यांनी चाणक्य नीती लिहिली. यात अनेक नीती आजही पारं प्रासंगिक आहे. आजही जो व्यक्ती चाणक्यांच्या धोरणाचे आपल्या जीवनात पालन करतो त्याला यश प्राप्त होते म्हणजे होतेच. चाणक्यांच्या मते मुलांमध्ये चार गुण असतात जे तो आईच्या उदरात शिकतो. ज्या मुलांमध्ये हे गुण असतात ते भविष्यात खूप यशस्वी होतात. चाणक्यांच्या माध्यमातून मुलांचे कोणते गुण असतात ते जाणून घेऊया. एक म्हणजे दान. चाणक्यांच्या नीतीच्या अकराव्या अध्यायात म्हटलं आहे की मूल आईच्या पोटातच दान करण्याची प्रवृत्ती शिकते. आचार्यांच्या मते कोणत्याही मनुष्य हा दानधर्माचा गुण जन्मानंतरही शिकू शकत नाही. आईवडिलांचा जर दानाकडे कल असेल तर मुलेही दाना किंवा दाता बनतात. दुसरा आहे संयम. एखादी व्यक्ती आईच्या पोटातच संयम आणि चिकाटीची कला शिकू शकते. लहानपणापासून धीर धरणारा मुलगा आयुष्यात यशस्वी माणूस बनतो. असे लोक आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींवर सहज मात करतात. तिसरं आहे मधुर भाषा. मुलांना त्यांच्या पालकांचे संस्कार वारशाने मिळतात. अशा वेळी पालकांनी गोड बोलले तर हा गुण मुलांमध्येही आपोआप येतो. मुले हे गुण आईच्या पोटातच शिकतात. पाच, बरोबर आणि चूक. चाणक्य नीतीनुसार मूल आईच्या पोटातच असतानाच योग्य अयोग्याचे ज्ञान शिकते. पालकांचे संस्कार मुलांमध्ये येतात. म्हणूनच कोणीही मनुष्य जन्मानंतर ही मूल्य जाणून घेऊ शकत नाही. अशा प्रकारे आपण हा आज व्हिडिओ बघितला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.